श्री स्वामी समर्थ. आज आपण अतिशय उपयुक्त रामबाण असे केस गळतीवरती घरगुती उपाय पाहणार आहोत. एक. दररोज नियमितपणे बालायम केल्याने म्हणजे दोन्ही हातांची नखे एकमेकांवर घासल्याने केसांची गळती थांबते व केस दाट, लांबसडक, काळेभोर होण्यास मदत होते. दोन. रक्तदान केल्याने शरीरामधील उष्णता कमी होऊन केस गळती कमी होते. तीन. दोन चमचे तुळशीच्या पानांचा रस, एक चमचा अद्रकचा रस यामध्ये अर्धा चमचा मध मिसळून खाल्ल्याने छातीतील कफ बाहेर पडतो. चार. दही व लस्सी यांचे सेवन केल्यावर लगेच केळ खाऊ नये. पाच. खोकल्याचा त्रास असेल तर सलग चार दिवस दररोज पानफुटीचे एक एक पान खा, खोकला पूर्णपणे बंद होतो. सहा. जास्त प्रमाणात खोकला असेल, कफ झाला असेल तर दोन चमचे तुळशीच्या पानांचा रस, एक चमचा अद्रकचा रस, अर्धा चमचा मध मिक्स करून रात्री झोपताना खावे, कफ बाहेर पडतो. सात. सकाळ सकाळी दूध पिणे टाळावे, कारण सकाळी दूध पिल्याने ॲसिडिटीचा त्रास होतो. आठ. उशी घेऊन न झोपल्यामुळे पाठीचा कणा मजबूत होऊन पाठदुखी कमी होते. नऊ. केळीची साल चेहऱ्यावरती दहा मिनिटे चोळा, यामुळे चेहरा मऊ होतो व टॅनिंग निघून जाते. दहा. मासिक पाळीचा त्रास जास्त होत असल्यास थंड पाण्यामध्ये लिंबू पिळून प्यावे, त्रास कमी होतो. अकरा. केस धुतल्यानंतर केस रगडून रगडून पुसू नका, तसेच ओल्या केसांना लगेच विंचरू नका. केस सुकल्यानंतर मोठ्या दाताच्या कंगव्याने विंचरावे, यामुळे केस तुटत नाहीत. बारा. सकाळी अनुशापोटी एक ग्लास पाणी प्या, वजन कंट्रोलमध्ये राहते. तेरा. सकाळी कोरा चहा पिल्याने पित्ताचा त्रास होत नाही. चौदा. दररोज अंघोळ करताना पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून अंघोळ करावी. असे दररोज केल्याने त्वचा स्वच्छ व सुंदर बनते. पंधरा. उपाशीपोटी काजू आणि मध खाल्ल्याने स्मरणशक्ती कमजोर होत नाही. सोळा. पायावरती कोबीचे पाने गुंडाळल्यास सांधेदुखी तसेच त्वचेवरील सूज कमी होते. सतरा. रोज रात्री पेरू बिया न काढता खाल्ल्यास सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. अठरा. दुधामध्ये हळद आणि मध टाकून पिल्यास भरपूर ताकद मिळते. एकोणीस. चेहऱ्यावरील डाग घालवण्यासाठी केसर दुधामध्ये उकळून त्याचा लेप चेहऱ्यावरती लावा. वीस. रोज सकाळी दुधामध्ये भिजवलेले चार बदाम, शंभर ग्रॅम शेंगदाणे, दोन केळी आणि गूळ यांचा ज्यूस बनवून नाश्त्यामध्ये प्या. तुम्हाला कोणत्याही प्रोटीन पावडरची गरज भासणार नाही, तसेच तुमचे वजन देखील वाढेल. एकवीस. जुलाब लागले असतील तर एक छोटा चमचा सुंठ बारीक करून पाण्यासोबत घेतल्याने जुलाब थांबतील. बावीस. एका अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये एक चमचा खोबरेल तेल मिसळा. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्या आणि केसांना लावा. पंधरा वीस मिनिटं असंच ठेवून द्या आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. केस मुलायम व सिल्की होतील. तेवीस. पांढऱ्या तिळाचे दोन चमचे तेल भाकरीच्या पिठामध्ये घालून भाकऱ्या करून खाव्यात. यामुळे कंबरदुखी, गुडघेदुखीचा त्रास कमी होतो.
चोवीस. आठवड्यातून दोनदा केसांच्या मुळाशी एरंडेल तेलाने मसाज केल्यास केस शंभर टक्के घनदाट व लांबही होतात. पंचवीस. जर आपल्याला थकल्यासारखे वाटत असेल, डोळे लाल झाले असतील तर एक कपडा ओला करून डोळ्यांवरती वीस मिनिटांसाठी ठेवून द्या, नक्कीच आराम मिळेल. सव्वीस. जे लोक आपल्या आहारामध्ये दररोज एक टोमॅटोचे सेवन करतात त्यांचे केस लवकर पांढरे होत नाहीत. Thank you for watching.